One pot mutton करीची recipe आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खाण्यामध्ये खूप अशी जबरदस्त ही one pot mutton curry आज आपली तयार होणार आहे आणि एकदम टेस्टी आणि बनवण्यामध्ये खूप सोपी अशी ही mutton curry तुम्ही जरूर बनवा. तर चला बनवूया ही रेसिपी. तर हाफ kg इथे मी मटण घेतलेलं आहे, ज्याला स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेलं आहे आणि ते ज्या पॅनमध्ये मी कुक करणार आहे ना त्याच पॅनमध्ये मी याला टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे 1 टेबलस्पून भरून आलं लसणाची पेस्ट, त्याबरोबर टाकूया हाफ टीस्पून हळद, 1.5 टीस्पून आपण टाकूया यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर, 1.5 टीस्पून टाकूया धणे पावडर, हाफ टीस्पून टाकूया गरम मसाला पावडर, मीठ टाकूया आपण यामध्ये चवीनुसार. त्याबरोबर 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी वेलची, 1 स्टारफूल, 2 ते 3 लवंग आणि 7 ते 8 काळी मिरी यामध्ये मी टाकलेली आहे. आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया 100 ग्राम दही. दहीला मी बीट करून घेतलेलं होतं चांगल्या प्रकारे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया कांदा, जो मी बिरिस्ता करून घेतलेला होता. जसं आपण बिर्याणीसाठी कोरमासाठी बिरिस्ता तयार करतो ना, म्हणजे गोल्डन फ्राय करून घेतलेलं होतं, ते 3 मीडियम साईजचे कांदे आहेत हे. त्याबरोबर इथे मी 2 हिरवी मिरची मधून चिरून टाकलेली आहे आणि त्याबरोबर इथे मी टाकणार आहे 2.5 टेबलस्पून तेल. आता हे सर्व जे मसाले आपण टाकलेले आहे, गरम मसाला, कांदा, दही, सर्व पावडर मसाले, ते आपण एकजीव करून घेऊया. आणि जेव्हा अशा प्रकारे हा मटण आपण जेव्हा मिक्स करतो, मॅरिनेट करणार आहेत आपण याला अर्धा ते 1 तास, त्यानंतर आपण याला कुक करणार आहोत, तर खूप जबरदस्त अशी ही मटणची रेसिपी तयार होते आणि बनवण्यामध्ये खूप सोपी आहे, कारण तुम्ही पहिलेच सारे इन्ग्रीडियंट्स टाकून घेतलेले आहे, तर तुम्हाला जास्त वेळसुद्धा नाही लागणार किंवा काही इन्ग्रीडियंट्स तुम्ही विसरणार नाही. आणि घरचे जे आपले नॉर्मल इन्ग्रीडियंट्स होतात त्यामध्ये ही डिलिशियस अशी सुपर mutton curry जी आहे ना आपली तयार होणार आहे. तर हे बघा, मी मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा ते 1 तास आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम ऑन करून घेतलेली आहे. आता मी इथे 5 ते 6 मिनटं मस्त असं मटणाला मिक्स करून घेणार आहे आणि परतून घेणार आहे. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर इथे 5 ते 6 मिनटं मी परतून घेणार आहे चांगल्या प्रकारे आणि ही झालेली आहे 5 ते 6 मिनटं हाय फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 1 ग्लास पाणी, कारण मटण जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजले गेले पाहिजेत. मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण याला कुक करून घेऊया 20 ते 25 मिनटं किंवा मटण शिजेपर्यंत कमीत कमी 25 मिनटं लागतील. आणि त्यानंतर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवलेलं होतं आणि ही झालेली आहेत 25 मिनटं. तर चला चेक करून घेऊया. मध्ये मध्ये तुम्ही चेक जरूर करा की खाली लागत तर नाही आहे. आणि हे बघा, एकदम परफेक्ट अशी आपली ही मसाला तयार झालेला आहे आणि त्याबरोबर आपला हा one pot mutton curry आता काही सेकंदात रेडी होणार आहे. तर चला यावरती आपण थोडीशी गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आपली ही डिलिशियस अशी one pot mutton curry ready झालेली आहे. तर मिक्स करून आपण इथे 2 मिनटं परतून घेऊया. आणि हे बघा, एकदम सुपर टेस्टी अशी ही आपली mutton curry रेडी झालेली आहे. तर गॅसची फ्लेम आता आपण बंद करून घेऊया आणि तुम्ही पाहत असाल किती मस्त असं हे बघा दिसत आहे आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी अशी ही आपली mutton curry तयार झालेली आहे आणि खूप बनवण्यामध्ये सोपी आहे. एकदा सर्व टाकून घ्या आणि त्यानंतर गॅसवरती ठेवा, 5 ते 6 मिनटं परतून घ्या आणि पाणी टाकून अशा प्रकारे मटणाला शिजवून घ्या. हे बघा कन्सिस्टन्सी बघा आणि खाण्यामध्ये एवढंच सुंदर वास येत आहे ना आणि एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवली आहे. तर तुम्हाला आजची आमची ही recipe one pot mutton curry आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर जरूर subscribe करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा रेसिपी. जे मटन लवर असतील ते सुद्धा बनवतील आणि त्यांनासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. Thanks for watching. Have a good day.